करण्यापूर्वी एकदा बोललो होतो पुन्हा एकदा त्याला आवाहन करून सांगितले की मैदान सोडून पळ काढू नकोस काल अर्ज ठेवला मैदानात आलेला आहे आत्ता सुरुवात झालेली आहे जसं म्हणता ट्रेलरला सुरुवात झाली पिक्चर तर अजून चार दिवसात सुरू होईल ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या भ्रष्टाचार केला अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं साखर कारखाना प्रकाश अग्रो दूध संघ वसंतदादा दूध संघ सोनी कारखाना प्रकाश तो वसंतदादा मक्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प असे आठ नऊ उद्योगधंदे या मंडळींनी बंद पाडलेत ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची अशी माफं काढू नयेत मी एक खमक्या मनुष्य आहे संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे म्हणून मला दोनदा एकदा तुझ्या भावाचा एकदा तुझा एकोणीसला एक आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे केले जातील आणि आपल्या पुढे हे सगळं कोणकेम केलं असं चित्र दिसतंय तुमच्या दृष्टीकोनात ही तिरंगी आहे का दुरंगी आहे तुमच्यावर प्रतिस्पर्धी कोण आहे प्रतिस्पर्धी तिघही आहे तिघही मैदानात उतरलेला आहे त्यामुळं तिघांच्याही पद्धतीनं प्रयत्न चाललेले आहे जनता जनार्दन की त्या अदालामध्ये आपण अदालतमध्ये गेलेलं आहे उद्याच्या या सात तारखेला निश्चितपणानं बंद पेटीमध्ये अदालतचा <laughs> निकाल होईल आणि तो चार जून ला आपल्या पुढे निश्चितपणे उघडला जातो चंद्र पाटलांनी काही वेळापूर्वीच आरोप केलाय की भाजपच्या पाकिट घेऊन विशाल पाटील निवडणुकीत उभारले म्हणून नाही माझ्या नाही काय सांगता येत नाही त्यांनी केलेल्या आरोप त्यांना जर काही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडनं काही कळलं असेल तर काय मला आयडिया नाही पण कोण वाचल बर पण त्यासाठी आपल्याला मला हे स्टेटमेंट माहिती नाही पण ज्या अर्थी पैलवान चंद्रराव पाटलांनी हे स्टेटमेंट केले त्यावरती त्यांना संजय राऊत साहेबांनी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडनं काही मेसेज आले असतील त्यांनी काय भांगडी केल्या काय नाही त्याचे दोन चार दिवसामध्ये हळूहळू हेच पैलवान आपल्याला या निमित्तानं अजून बऱ्याचशा गोष्टी बाहेर काढतील <laughs>